एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. सांब जय नमः पार्वतीपते शिव हर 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 महादेव. सचिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. आज भाग्य उदया आले, संत पाऊल देखिले, ओघ जान्हवीचा आला, स्नान घडले पतिताला, आनंदले माझे मन, चित्त झाले समाधान, जीवना लागी ऐंशे झाले, संत पाऊल देखिले. बघा आज कुणाचं भाग्य उदयाला आलेलं आहे? तुमचं आणि आमचं. कुणाचं दर्शन झालं? एवढ्या संतांचं दर्शन झालं. आपल्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूच्या मंदिरामध्ये अखंड शिवनाम सप्ताह चालू आहे आणि आज सातवा दिवस चालू आहे. सातवं पुष्प मी शंभू महादेवाच्या चरणी आणि गुरुच्या चरणी अर्पण करीत आहे. ओघ जान्हवीचा आला. कुठं ओघ जान्हवीचा आलाय हो? काशीमध्ये आलाय. काशीमध्ये तर आलाय, पण आपल्या बनवस नगरीमध्ये सुद्धा ओघ जान्हवीचा सतत वाहत आहे. आत्ताच आपल्या गाईकडला सप्ताह झाला दत्ताचा, अखंड shivnam Saptah आपला चालू झाला. तेनं दत्ता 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 देवा दत्ता असं सात दिवस सारखं दत्ताचा जप केला, लगेच आपला सुरू झाला. आपल्या बनवस नगरीमध्ये आपण इतके भाग्यवंत आहोत. काशीपेक्षा आपलं बनवस नगर गाव हे अत्यंत पवित्र आहे. सर्व देव आपल्या गावामध्ये आहेत. काशीला गेलं तर विश्वनाथाचं दर्शन होते आणि आपले दयानंद महाराज आपल्याला इथं महाकालेश्वराचं दर्शन देत आहे. दर शिवरात्रीला काल तर किती आपण महादेवाची पिंड सजवून अकरा रुद्राचा अभिषेक आपल्या सर्वाच्या हातानं झाला. म्हणून आपलं भाग्य थोर आहे. आज भाग्य कुणाचं उदयाला आलेलं आहे? तुमचं आलेलं आहे. तुमच्याबरोबर माझंही उदयाला आलेलं आहे. मला तुमच्या एवढ्या संतांचं दर्शन झालं. म्हणे महादेव बालक तुम्ही जननी जनक, म्हणे महादेव बालक. बघा महादेव प्रभू काय म्हणतात?
तुम्ही आई वडील आहात आणि मी कोण आहे तर तुमची मुलगी आहे. म्हणे महादेव बालक, तसं मी एक बालक म्हणून तुमच्या पुढे उभी आहे. मी काही प्रवचनकार नाही, उगा महाराजाच्या विनंतीस दोन शब्द बोला बोला सगळ्या आपल्या माता भगिनी म्हणल्यामुळे मी दोन शब्द बोलण्यासाठी उभी राहिलेले आहे. आपलं संताचं गाव आहे. आणखी श्रावण महिन्यात इथे एक सप्ताह होते. आपला अखंड शिवनाम सप्ताह आपल्या मारुती मंदिरामध्ये बसवे जन्माच्या निमित्तानं किती वर्ष झालं त्या सप्त्याला? चाळीस वर्ष झालं का? हं? सत्तेचाळीस. बघा, पन्नास वर्षाचा आपण अखंड शिवनाम सप्ताह महात्मा बसवेश्वराचा गाठत आहोत. पन्नास वर्षाला फक्त तीनच वर्ष कमी आहेत महात्मा जयंतीच्या सप्त्याला. आत्ता महाराजांना म्हणल्यापेक्षा आपण मधी जाण्याची कवाच आस करू नका. इथं जर आपण इतक्या लोकांना लाता घालून जर मधी महादेवाच्या मंदिरात जावं म्हणलं तर आपल्या लिंगाला लाता लागतात, आपल्याला ते काहीच पाहून नाही. इथून जरी बसून मुखदर्शन घेतलं महादेवाचं महाराजाचं तरी आपल्याला तेच पाहून आहे. बेल वाटेमध्ये आल्याला तुडवा, महादेवाला पाणी घालावं आणि तनच मंदिर धुवावं. ते न पाणी घातल्याला बरं म्हणतात, पण ते पाणी वलांडणे पूजाचं कितीतरी आपले नियम आहेत, पण आपल्याला काहीच नियम होत नाही. आपण काय करता, फक्त भक्ती करता. कशी करावं भक्ती? तर भक्ती करते वेळेस कुणाला त्रास होऊ नये, कुणाचं मन दुखू नये. मारल्यापेक्षा मन दुखवणं हेच पाप आहे. मारल्याला इसरतंय पण बोलल्याला शब्द काळजात घर करून बसते आपल्या. त्याच्यामुळं आपण भक्ती करा, प्रेमानं करा, जीवाभावानं करा, पण कुणाच्या अंतकरणाला दुःख देऊ नका. महादेव प्रभू आपल्याला आपले आप्पा सुद्धा सांगत होते की काय कशी भक्ती करा तुम्ही, कसं राहा. आपल्या साधू संतांनी आपल्याला खूप सांगितले आहेत. आज भाग्य उदय आनंदले माझे मन, चित्त झाले समाधान. इतका आनंद झाला माझ्या मनाला की काय सांगू तुम्हाला. कोण म्हणते असं? जीवन स्वामी. जीवन स्वामीचा हे अभंग आहे प्रवचनामध्ये घेतलेला. आनंदामध्ये तेनं चित्त झाले माझे, कसे झाले तर समाधान झाले आहेत. आणि माझं भाग्य किती थोर आहे ते तुम्हाला काय सांगू, असं जीवन स्वामी तुम्हा आम्हाला उपदेशून सांगत आहेत. आम्हा सुख दिसे संताची ये पायी, संत ते अक्षयी समाधान. कसे आहेत समाधान संत? किती समाधान आहे तो, त्यांची समाधानी आपल्याला येईल का? आपण घेतल्यावर इथे आपण आपल्या मनात समाधानीच नाही. इथं का आहे की तिथं का आहे की, इथं जावं तिथं का आहे की, आपलं मन कधीच थाऱ्यावर नसतंय. आपलं चित्त आपल्याला बसू देत नाही. सगळे पुढे गेले मीच मागं बसले वाटतंय आपल्याला. सगळ्यांना म्हणले मीच म्हणले नाही. बाई महागाई म्हणलं तर तेच आहे, पुढेही म्हणलं तर तेच आहे. कुठेही जरी म्हणलं कानावर शब्द जरी आले आपल्या तर आपल्याला आपलं भाग्य थोरच म्हणायचं आपण, आणि बसल्या जाग्यावर हात जोडायचा. आता एक आपल्याला मंदिरात यायला यायले म्हणून यायला, पण येणं होईना गेल्यावर आपण घरी जरी बसून ऐकलं तर आपल्याला अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूची कृपा राहणारच आहे. इथं येऊन जर आपण इकून एकाला तू अशी मी तसं जर म्हणलं तर आपल्या बायकामध्ये काय राहिलं? आपण भक्ती करा, आपण आपल्या आईवडिलाची सेवा करा. आपले आईवडील आहेत का हो आपली आता सेवा करायला? आपले आईवडील निघून गेले तरी घरामध्ये सुद्धा आपण आपल्या लेकराय बाळायला सुनायला सगळ्याबरोबर आपण चांगलं राहा, चांगला उपदेश करा, आपल्या सासू सासऱ्याची सेवा करा. आता आम्हाला तर सासू सासरे बी राहिलेत आणि आई वडील बी राहिले नाहीत. असं अंतकरण आमचे वडील आई कुणाचे बी तुमचे आमचे राहणार नाहीत. पण आता आपल्याला काय, हे देवच आहे, देवाची भक्ती करायची आहे आपल्याला. आई वडील कुणाचेही जन्माला जात नाहीत, पण आपल्याला देवानं काय केलं तर माझ्या मंदिरात यायची गरज नाही, तुम्ही आई वडिलाची सेवा करा म्हणून घरोघर आई वडील आपल्याला महादेव पार्वतीच्या रूपामध्ये दिले होते, पण आई वडील कुणाचेही जन्माला जात नाहीत. हेच आता महादेव पार्वती आपले सासू सासरे जर असले माय मावल्या तुम्हाला तर त्याची सेवा करा, आई वडिलाची सेवा करा. ह्याच्यापेक्षा जास्त काही मी सांगणार नाही. आपली गुरुमाऊली सुद्धा म्हणत होती, राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज आपल्या गावाजवळ त्यानं संजीवन समाधी घेतली, तुमच्या तुम्हाला आम्हाला दर्शनाला त्यानं जवळ केलं आणि आपल्याला कपिलधार लांब होतं दर्शन घ्यायला, त्याच्यामुळं आपल्याला इथं दर्शन सगळेजण भक्त यारे यारे लहान थोर भलते याती नारी नर, लहान थोर मोठे सगळेजण या आणि दर्शनाला. काल वाढदिवसासाठी आप्पाची लिंगस्थापना झाली, कितीतरी भक्त मंडळी आपल्या आप्पाच्या अभिषेकाला जमली होती. एकशे आठ जोडप्याने दोन वेळेस अभिषेक केला. अकरा रुद्राचा काल आपण केलं तसं आपल्या काल दयानंद महाराजांनी खूप छान पूजा केली, खूप अभिषेक छान झाला आपला. हे आपलं भाग्य तुमच्या आमच्या नशिबा होतं, त्याने बघितलं, आपण सगळ्यांना ऐकिलं, आपल्या कानावर शब्द आले, इतकंच आपलं भाग्य आहे. आणि तुमचं मला जर जास्त काही बोलायचं नाही, आज Kirtan आहे. आता अंतकाळाहून कठीण माध्यान्ह मागावे कोरान्न पोटासाठी, सगळ्याच्या जेवणाची वेळ झालेली आहे. आणि सकाळी महाराज सुद्धा आपले लवकर पारायणाला आले आले आहेत. मुलं सगळे गेले पारायण करी, आमचे रामू अण्णा आणि महाराज दोघंच बसलेले आहेत. आपल्या गुरुमाऊलीची सेवा करा, जेवढं जमल तेवढं चांगलं वागा, कुणाला वाईट बोलू नका, कुणाला त्रास होईल तसं वागू नका. कधी पायदळीमध्ये बेल फूल हे घेऊ नका. आपण महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दिव्यात इथं तिथं कुठं लावून घाण करू नका. आपल्या माय मावल्या येऊन सकाळी मंदिर स्वच्छ करतात आणि आपण येऊन जर घाण करून जायचं असलं तर आपल्याला ते काहीच पावन नाही बघा. हे सगळ्यांना सर्व मावल्यानं काळजी घ्यायची. आणि तुम्ही आम्ही मी सांगते तुम्हाला आणि मीच करते. बाया म्हणते आता आपण आधी अंमलात आणावं आणि दुसऱ्याला पुन्हा सांगावं, आपल्याला अधिकार नाही सांगायचा. ही गादी मोठी आहे. आपल्या संयोजकानं म्हणजे आपल्या महाराजानं म्हणल्यामुळं आपल्या नशिबामध्ये तुमच्या आमच्या दोन शब्द माझ्या होते म्हणून मी थोडे महाराजाला सांगितलं, तुम्हाला सांगितलं, तुम्ही सर्वांनी ऐकून घ्यायचा प्रयत्न केला आणि मी माझे दोन शब्द इथेच थांबवते. ही माझी वाकपुष्पपूजा समर्पण हो श्री गुरु राजा मन्मथ शिवलिंग विनवी ओझा श्री गुरु नागेशासी श्री गुरु नागेशासी श्री गुरु नागे मन्मथ स्वामी महाराज की जय. शिव हर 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 महादेव. काशी विश्वनाथ महाराज की जय.
हे बघा, आताची सेवा जी आहे, बोलू नका, बोलू नका, थोडं बोलू नका, बोलू नका, बोलू नका. अन्नपूर्णाबाईने सेवा चांगली केलेली आहे. प्रवचनरूपी जी सेवा आहे त्यांच्यामध्ये त्यांना सुखही दिसलं आणि दुःखही दिसलं. एक म्हण आहे, सुख दुःख समकृतत्व. सुख झालं म्हणून फार आनंद होऊन जाऊ नये आणि दुःख झालं म्हणून फार होरपळून जाऊ नये. ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आलं का लक्षात? आणि खरोखरच त्यांना आनंद झाला. त्या आनंदाच्या पारानं कालचा अभिषेक म्हणा. आता आपण पूर्वी करत होतो बघा श्रावण महिन्याच्या शेवटी शेवटी दरवर्षी करता आपण, पंचवीस वर्ष आम्ही केलं ते. आता बसणं होय ना, वयाचं जास्त प्रभाव आहे. त्याला सांगितलं दयानंदला करा, बाळूला घेतलं, एक दोन स्वामी, पाच सात स्वामी जर आपले इथले तयार जर झाले तर चांगली गोष्ट आहे केव्हा आहे. आणि म्हणून आज त्यांचा आनंद गगनात मावण्याचा असं म्हणून त्यांनी आनंदाचा शब्द भरपूर वापरला. म्हणूनच आपण आता बसल्या बसल्या वेळ जास्त झालेली आहे, एक म्हणूया, आनंद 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 म्हणा, आनंद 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 परमानंद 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 आनंद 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 परमानंद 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 आनंद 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 आनंद. म्हणा आनंदानं आनंद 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 आनंद. ब्रह्मानंद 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 आनंद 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 आनंद. जय सांब पार्वतीपते शिव हर हर. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, जगद्गुरु पंचाचार्य संत शिरोमणी मन्मथ पंढरीनाथ भगवान, राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग सद्गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य, सद्गुरु राचोटेश्वर शिवाचार्य, गुरु महालिंग स्वामी महाराज की, पार्वतीपते शिव हर हर हर. हे बघा, आणखी दुसरं एक सांगायचे सूचना म्हणून. तुम्ही आता तुम्हाला आनंद झाला, सर्व झालं चांगलं. आपल्याला पारायणाला बसायचं तुम्हाला सांगायची गरजच नाही. बऱ्याच महिला भगिनी बसतात बघा पारायणाला. आता माझं तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही माझी इथले एकवीस वर्ष झाले पारायणाचं, एकवीसवा पुष्प आहे. इथली एकवीस वर्ष झाले आणि तिकडले चाळीस वर्ष झाले. एकसष्ट वर्ष मी पारायण केले, पंचवीस वर्ष अनुष्ठान केलं, एकसष्ट वर्ष झाले बघा माझे पारायणाला. अगोदर तिथं बसवेश्वराच्या मंदिरात मधी बसत होतो आम्ही, पुन्हा बाहेर बसला, बाहेर बसल्यानंतर पुन्हा मारुतीच्या मंदिराकडे गेला. बघा गंमत कशी आहे, ज्याला कळते तर बघा. आता मी एकोणीसशे सहासष्टला दहावी पास झालो, सदुसष्टपासून पारायण करतो मी, एकोणीसशे सदुसष्टपासून बघा. आणि म्हणून पारायणाला तुम्ही विसरू नका. पारायणाला सांगायची गरजच नाही. मी ग्रंथ देतो तुम्हाला, शिवपाठ देतो, पा पंचतत्व शिवपाठ वाटल तिकडे हनुमानाच्या मंदिरात बसलं तर हनुमान चाळीसा देतो. मी दर प्रत्येक पारायणाला काहीतरी द्यायचा मी प्रयत्न करतो, कारण एवढं मोठं त्या विद्यादेवतेनं आम्हाला घराला भूषण दिले. घरातली मुलं जर समजा अडाणी निघाले असते तर मी तर काय केलं असतं सांगा की. त्या विद्यादेवतेनं एवढं चांगलं केले, नातूसुद्धा सर्व लागालेत. मग मला सांगा, मला तर काय करायचं? पाचशे काय, हजार रुपये काय, दोन हजार रुपये काय, जरी पुस्तकाला पडले तर काय फरक. आता पुस्तकाच्या किमती वाढल्यात, पहिले दोन रुपयालाच मिळत होता शिवपाठ, आता दहा रुपयाला झाला आहेत. बघा किमती फार वाढल्यात. पहिले एक रुपयाला मिळायचा, आता दहा रुपयाला एक झालाय शिवपाठ. मन्मथ स्तोत्र बघा, हे बघा. आणि म्हणून पारायणाला वेळ तुम्ही द्या.
पारायणाला सर सर्व मोठे माणसं बसली, ही मुलं गुन्हानं बसणार. मला ते शाळेत राहिल्यासारखंच वाटाले का रघुनाथराव गुरुजी? कारण कसं आहे बघा, ते गुन्हानं बसणार. मी बघितलं की गपचूप बसते, बघायला गेलं पटकून काहीतरी खाते, दुसऱ्याचं घेतात, काहीतरी खाते. त्याचा काय दोष नाही. ते लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा ठेवा, त्याच्याकडे काय दोष आहे मला सांगा. लहानपण असतं, बालपणच आहे, पण बालपणामध्ये तरुणपण येऊ नये. आलं का लक्षात? बालपणामध्ये फार गंमत आहे. आताच्या लहान लहान मुली बघा कशा साड्या नेसून यायला, लेकी एकदम मोठं हो वाटायला. अरे पण मोठं झाल्यावर म्हटलं दुःख आहे हे त्याला कळणारच तुम्हाला सांगतो. लगेच साड्या कंबरपट्टी कसं तर यायला ते आता विचारू नका. मी त्या मुलीकडेच बघत राहिलो, मला तर आश्चर्यच वाटलं त्या पोऱ्याकडे. बारक्या बारक्या हो एवढू साल्या कशा व्यवस्थितशीर झंपलं फिंपलं शिवून कुठून आणाल की काय नाही की. पहिल्याच्या काळात आमच्या ती शिलाई जेव्हा मिळायची नाही, काहीच नाही तुम्हाला सांगतो. गम आश्चर्य वाटायचं, आश्चर्य बाबा करण्यासारखं आहे बघा ते. पण कसं आहे त्यांना सांगा, हे लहान ड्रेस पुन्हा मोठेपणी घालता येत नाही. मोठा आता तू लहानाच घाल, तुला ते चांगला दिसतं आणि हेच लहानपण तुला राहू दे, कारण मोठा तुला घालायचा आहेच. अगोदर माणूस पुढे चाले बघा. एखादा प्रश्न विचारला मला काल प्रवचनामध्ये, दुःख का होतंय? माणसाला दुसऱ्याकडे बघून दुःख होतंय. दुसरा मोठेपणा बघेल, त्याच्या घरी कोणती वॉशिंग मशीन असली की झालं ते अगोदर माणसाला आपल्या इथं नाही बघा. त्याच्यात फोर व्हील गाडी असली आपल्या इथं नाही बघा. त्याच्यातनं नोकरीला माणसं जास्त आहेत बघा, आपल्या इथं नाहीत बघा. ह्याच्यानं दुःख होते. दुःख दुसऱ्याकडे बघून करूच नका. मला परमेश्वरानं जन्म दिलाय, माझं निश्चित सार्थक झालं पाहिजे, माझं किती आयुष्य चांगलं आहे, ह्याच्याकडे बघा की आपल्याकडे आपल्याकडे बघतच नाहीत माणसं. लोकाकडे बघायची सवय आपणाला फार बेकार आहे. आणि अशी सवय राहू नये, दुःख तुम्हाला होऊ नये म्हणून आज आपण आनंदाचं म्हणलो. आणि पूर्णाबाई सुद्धा म्हणाल्या प्रवचनामध्ये की आनंद झाला कालचा आणि आजचा सुद्धा आनंद आहे, आणि दररोज आपल्याला आनंदमय जीवन जगावं असे अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवचरणी नतमस्तक होऊन मी प्रार्थना करतो. आनंदमय जीवनाशिवाय दुसरं काय नाही. तुम्हाला माहीत आहे, मलाही सुद्धा दुःख झालं. आज पस्तीस वर्षाखाली प पत्नी वारली माझी. माझी अठरा एकोणीस वर्ष नोकरी होती. काय सांगा, हे लहान लहान मुलं, दोनच मुलं लग्न झाले होते, पाच मुलाचे लग्न मी केले. दुःख विसरून जावं लागते. परमेश्वराच्या एकदा भक्तीमध्ये तल्लीन झालं माणसाला काही आठवत नाही, आगाव आठवत नाही, काही वाटत नाही, काही वाटत नाही आणि काही करायचंही नाही. जीवनामध्ये एकच करायचं, फक्त परमेश्वराचं ध्यान, आणि ते ध्यान तुम्हाला सदोदित घडावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी इथं थांबूया. जय सांब पार्वतीपते शिव हर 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 सच्चिदानंद.